नाही उठणार ना.
हा, अजून दोघे जणी. ताई उठ, उठा.
कोणी बघा आता.
बायला म्हणा घ्या ना. बायला ये बाई. ते बघतच नाही ते.
बाबा
घ्या ना हो.
नाही, बस झाले झाले सर.
झाले का?
पुष्पा, त्या सगळ्या बायांना हवं.
हम्म.
ते ताट तसंच घे.
गुरुजी, प्रस्थान करा.
बोला ना, मी थोडंसं, तुम्ही बोला.
या निमित्ताने आपल्या हिवरे तर्फे मिन्हेर गावातील महिला वर्ग या ठिकाणी हा कार्यक्रम स संपन्न करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांचं मी ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व महिलांचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तर हा महिला दिन.
या महिला दिनाच्या अ, कार्यक्रमाला उपस्थित सर्व महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित राहिलात. मी सर्वांचं आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. खरोखर आपल्या या छोट्या खेडेगावामध्ये सुद्धा एवढ्या उत्स्फूर्तपणे आपण सहभागी झालात, ही खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. मला वाटतं, मी असा विचार करतो की माझ्या गावात होत असेल की नाही कदाचित साजरा, पण आपल्याकडं.